भक्ती आणि शक्तीच्या उत्सवाची तयारी, उंब्रजकरांना लागले भीमकुंती उत्सवाचे वेध. शेकडो वर्षांची ऐतिहासिक परंपरा असणाऱ्या भीमकुंती मातेच्या उत्सवाचे वेध उंब्रजकरांना लागले आहेत. नवसाला पावणाऱ्या या उत्सवाची लोक आतुरतेने वाट पाहत असतात. भीमसेन महाराजांची मूर्ती बनवण्यासाठी लागणारी वारुळातील माती आज श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी बैलगाडीमधून वाजत गाजत मिरवणूक काढून उंब्रज बाजारपेठेमधील भीमसेन मंडपात आणण्यात आली. शेकडो वर्षापूर्वीची परंपरा असणारा भीमकुंती उत्सव हा उंब्रज व परिसरातील मुख्य उत्सव म्हणून ओळखला जातो. पाटलाच्या मुलाला आजारपणातून बरे होण्यासाठी शेकडो वर्षापूर्वी नवस बोलण्यात आला होता. या नवसाच्या परंपरेतून या भीमकुंती उत्सवाची सुरुवात झाली. या उत्सवासाठी उंब्रज येथील भीम मंडपात वारुळातील मातीने भीमसेन महाराजांची मूर्ती मातीपासून बनवली जाते. त्याचबरोबर कुंती मातेची मूर्ती उंब्रज येथील महामुनी यांच्या घरी बनवण्यात येते. उंब्रज व पंचक्रोशीतील सर्व भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या भीमकुंती मातेचा उत्सव श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी पार पडतो. या उत्सवास मोठ्या संख्येने भाविक उपस्थित असतात. मुक्तागिरी न्यूजसाठी महेश सूर्यवंशी, उंब्रज.